लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त वेळापूर इथं चित्रकला व निबंध स्पर्धा संपन्न. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्तानं वेळापूर, तालुका माळशिरस या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा वेळापूर इथं अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त निबंध स्पर्धा व चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ महादेव देवालय ट्रस्टचे अध्यक्ष अमृतसिंह माने देशमुख, जय मल्हार क्रांती संघटनेचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष काकासाहेब जाधव, शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष व शिवसेना तालुका उपप्रमुख सुनील साठे तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी निबंध स्पर्धेमध्ये प्रथम आलेल्या स्वप्नाली बापू साठे, इयत्ता सातवी, द्वितीय क्रमांक समीक्षा अशोक वाघमारे, इयत्ता दुसरी, तृतीय क्रमांक अल्फिया अजमेर मुजावर, इयत्ता सहावी, तसेच चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक जान्हवी सोमनाथ माने, इयत्ता पहिली, द्वितीय क्रमांक अनुष्का अमोल मंडले, इयत्ता तृतीय क्रमांक सुष्मिता गमा पाडवी, इयत्ता चौथी यांना स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी काकासाहेब जाधव यांचे अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावरती व्याख्यान झाले. या कार्यक्रमाला मंत्रालय महसूल सहाय्यक किरण सकट, भाजप नेते पिनू एडगे, लालासाहेब मगर, डॉक्टर अभिजित पाटील, डॉक्टर श्रीकर देशपांडे, संजय अडत, सतीश साठे, अभिजित साठे, निलेश नाईक नवरे, अक्षय बनसोडे, हर्षद साठे, रोमन वाघमारे, सूरज गायकवाड, रामदास साठे, अतुल जाधव, पिनू लोखंडेसह प्रशालेचे मुख्याध्यापक व प्रशालेतील सर्व शिक्षक व शिक्षिका उपस्थित होत्या. सदर कार्यक्रमाचं आयोजन राहुल साठे व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती वेळापूर यांनी केले. सूत्रसंचालन नितीन चव्हाण सर यांनी केले व आभार प्रदर्शन सुनील साठे यांनी केले.